अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस खूप छान, आनंदात आणि आरोग्यदायी जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पहाट झाली, सूर्य उगवला. आपल्या सोनेरी किरणांनी सूर्याने त्या छोट्याशा शिर्डी गावावर चैतन्य उधळलं. शिर्डीला जाग आली तशी गावकऱ्यांची लगबग सुरू झाली. बायकांनी आपल्या अंगणात सडा रांगोळी केली. शेतकऱ्यांची कामाची घाई सुरू झाली. तर यावरून तुमच्या लक्षातच आले असेल की मी सुंदर अशी साईबाबांची कथा घेऊन आलेली आहे. तर नक्कीच शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथेला सुरुवात करते. शिर्डी गावाच्या बाहेर एका लिंबाच्या झाडाखाली एक 13-14 वर्षाचा तरुण, एक तेजस्वी बालक ध्यानस्थ बसलेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावरचं अपूर्व तेज दिपवून टाकणारं होतं. शिर्डीत ते बालक यापूर्वी कधीच कुणाला दिसलंही नाही आणि कधी कुणी बघितलंही नाही. रस्त्याने येणारे जाणारे लोक क्षणभर त्या बालकापाशी थांबत आणि त्याच्याकडे आश्चर्याने बघत. त्याचे तेजस्वी रूप बघून भारावून जात. आपोआपच त्यांचे हात त्या बालकासमोर जोडले जात. त्या बालकासमोर नतमस्तक होऊन ते पुढे निघून गेले. शिर्डीच्या लोकांसाठी तो एक अद्भुत साक्षात्कार किंवा चमत्कारच होता. गावात त्याची सर्वत्र चर्चा सुरू झाली. बघता बघता दुपार झाली. शिर्डीत बायजाबाई नावाची एक स्त्री राहत होती. तिचा नवरा आणि मुलगा सकाळी सकाळीच शेतावर कामासाठी गेले होते. दररोज दुपारी बायजा आपला नवरा आणि मुलांसाठी शेतावर जेवणाची शिदोरी घेऊन जात असे. आजही बायजा नेहमीप्रमाणे घाईघाईने आपल्या शेतावर निघाली होती. गावाबाहेर आल्यावर तिचं लक्ष अचानक लिंबाच्या झाडाखाली बसलेल्या त्या छोट्याशा बालकाकडे गेलं. ती थक्क होऊन त्या बालकाकडे बघतच राहिली. एवढा छोटा योगी तिने कधीच बघितला नव्हता. त्या बालकाला बघून बायजा अक्षरशः दिपून गेली. त्या बालकासमोर आपोआपच तिचे हात जोडले गेले. उन्हातान्हात तप करणाऱ्या त्या बालकाला पाहून ती कळवळली. एवढ्या उन्हात हा बालक कशासाठी एवढे कठोर तप करीत असेल, असा तिच्या मनात प्रश्न आला. हा बालक कोण आहे, कुठून आला, असे अनेक प्रश्न तिच्या मनात येऊ लागले. त्या मुलाने नक्कीच काही खाल्लं नसणार आणि तो काही जेवलाही नसणार असं बायजाला वाटू लागलं आणि त्याला जेवायला दिलं पाहिजे असंही तिला वाटू लागलं. बायजाने त्या मुलाला भरपूर हाक मारली. तिच्या आवाजाने त्या बालकाची समाधी भंग झाली. त्याने हळूच डोळे उघडून बायजाकडे बघितले. काय आहे? त्या बालकाने विचारलं. कोण रे तू? कुठून आलास? इथं काय काम आहे तुझं? इथं का बसलास? असं बायजाने त्याला अनेक प्रश्न विचारायला सुरुवात केली. पण तो बालयोगी आपल्या समाधीमध्ये मग्न होता. बायजा त्याला म्हणाली, अरे तुला भूक नाही का लागली? चल पटकन जेवण करून घे. बायजा, तू कशाला माझी काळजी करतेस? जा शेतावर भाकरी घेऊन, ते बालक म्हणाले. त्या बालकाचं बोलणं ऐकून बायजा थक्क झाली. तिला खूप आश्चर्य वाटलं. आपलं नाव त्या बालकाने बरोबर कसं ओळखलं आणि आपण कुठे जात आहोत हेही त्याला कसं माहिती झालं, हे बघून बायजा एकदम आश्चर्यचकित झाली. हा नक्कीच कोणीतरी देवाचा अवतार असावा याची तिला खात्री पटली. हात जोडून तिने त्याला पुन्हा एकदा जेवण्याची विनंती केली. बायजाचा आग्रह बघून त्या तपस्वी बालकाने थोडंसं जेवण केलं आणि तिला आशीर्वाद दिला. गावाबाहेर आलेल्या योग्याने बायजाचे नाव ओळखलं आणि ती कुठे जात आहे तेही ओळखल्याची चर्चा सर्व शिर्डीमध्ये सुरू झाली. कोण असावा हा तरुण? कोण आहे हा तपस्वी योगी? प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला. पण मात्र उत्तर कुणालाच माहिती नव्हतं. गावाबाहेर आलेल्या त्या बालयोग्याने बायजाबाईच्या बाबतीत केलेल्या चमत्काराची हकीकत शिर्डीच्या घराघरात पोहोचली होती. सायंकाळी सारा गाव त्या छोट्याशा साधूला बघायला आला होता. तो छोटा साधू अजूनही तिथेच होता. गावकरी त्याला प्रश्न विचारत होते, पण कुणालाच त्याच्या प्रश्नांचं उत्तर मिळत नव्हतं. तेवढ्यात तिथे म्हाळसापती आला. त्याला बघून साऱ्यांची कुजबूज थांबली. म्हाळसापतीने त्या बालकाला बघताच त्याच्या अंगात वारं संचारू लागलं. म्हाळसापती हा शिर्डीतल्या खंडोबाच्या मंदिराचा पुजारी होता. तो घुमू लागताच साऱ्यांची उत्सुकता वाढली. म्हाळसापती म्हणाला, या झाडाखालच्या उकिरड्याखाली खांदून बघा. लोक धावतच गावात गेले आणि त्यांनी गावातून कुदळ फावडे घेऊन आले. म्हाळसापतीने सांगितलेल्या जागेवर त्यांनी खणायला सुरुवात केली. तेव्हा सारेजण चकित झाले. खणलेल्या जागेवर एक छोटंसं दार होतं. त्या दाराला छोट्या छोट्या कड्या होत्या. लोकांनी धडधडत्या मनाने कड्या ओढून दार उघडले. दार उघडताच त्यांना आतमध्ये एक तळघर दिसलं. तळघराच्या चार पायऱ्या होत्या. काही लोक भीत भीतच पायऱ्या उतरून खाली गेले. तळघरात एक छोटीशी स्वच्छ नीटनेटकी खोली होती. आश्चर्यचकित करण्यासारखी त्या ठिकाणी काही असं घडलं की भरपूर सारे लोक आश्चर्यचकित झाले. तर ती खोली एकदम स्वच्छ आणि नीटनेटकी होती. तर त्या खोलीच्या मधोमध एक चौरंग मांडलेला होता. त्या चौरंगावर एक कलश देखील होता आणि कलशावर श्रीफळ होतं. कलशाची पूजा करण्यात आलेली होती. ताजी फुले देखील देवाला वाहण्यात आली होती. कलशाशेजारीच एक जपमाळ होती. खोलीच्या चारही कोपऱ्यात चार पणत्या देखील लावल्या होत्या. धुपाचा सुगंध दरवळत होता. हे दृश्य पाहून सारेजण थक्क झाले. सर्वांचे हात आपोआपच श्रद्धेने जोडले गेले. लगबगीने वर येऊन लोकांनी ही वार्ता साऱ्या गावकऱ्यांना सांगितली. प्रत्येकाने तळघरात जाऊन तो चमत्कार बघितला. तो संन्यासी सर्वांना उद्देशून म्हणाला, ही माझ्या गुरूंची समाधी आहे. आज गुरुवार. तुम्ही समाधी उघडून माझ्या गुरूंचे दर्शन घेतले ते ठीक आहे, पण यापुढे चुकूनही ही समाधी उघडण्याच्या तुम्ही फंदात पडू नका, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. उलट दर गुरुवारी आणि शुक्रवारी तुम्ही या समाधीवर लोभन जाळत जा, त्यामुळे तुमचे कल्याण होईल.
लोकांनी त्या बालकाच्या गुरुची समाधी जशीच्या तशी केली आणि त्या बालकाला नमस्कार करून आपापल्या घरी निघून गेले. सकाळी लोक त्या छोट्याशा योग्याच्या दर्शनाला गेले तर तो योगी तिथे नव्हता. गावात त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, पण तो कुठेच सापडला नाही. तशातच 4 वर्ष निघून गेली, पण त्या बालयोग्याचं दर्शन काही गावकऱ्यांना झालं नाही. आणि पुन्हा तो बालयोगी शिर्डीमध्ये कसा कसा आला आणि त्या यापुढील कथा तुम्हाला नक्कीच ऐकायची असेल तर पुढच्या भागामध्ये ही कथा तुम्हाला मी सांगणार आहे. नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. पुढे भेटूया पुन्हा अशाच एका छानशा कथेसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर मी तुम्हाला असे छान छान आणि आध्यात्मिक कथा, गोष्टी, कादंबरी, छान असे व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर त्यासाठी प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा एका छानशा कथेसोबत.